केंद्र सरकारने निर्यात बंदी केल्यानंतर जिल्हाभरात कांदा शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी रस्ता रोको आंदोलन करून केंद्र सरकारच्या या निर्णयाचा तीव्र निषेध केला. तथापि मोदी सरकारच्या प्रचार प्रसार यंत्रणेला देखील शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागत असल्याचे शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सिन्नर तालुक्यातील दापूर येथे बघायला मिळाले. केंद्र सरकारच्या विविध योजनांचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपला संकल्प विकसित भारत असा नारा देत एक डिजिटल वाहन गावोगावी फिरत आहे. त्यात मोदी सरकारने केलेल्या कार्यकाळात सामान्यांसाठी राबवलेल्या योजनांची माहिती दिली जाते. हेच वाहन शुक्रवारी सिन्नर तालुक्यातील दापूर येथे पोहोचले. ग्रामपंचायत कार्यालयासमोर चालकाने वाहन उभे केले. तथापि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह नेतेगणांची छबी झळकणारे वाहन पाहता शेतकऱ्यांनी तिकडे धाव घेतली. मोदी एकीकडे कांदा निर्यात बंदी करतात, शेतकऱ्यांवरती अन्याय करतात आणि तुम्ही या माध्यमाने त्यांचे गोडावे गातात. यावेळी दापूर येथील शेतकऱ्यांनी विरोध करत इथे अजिबात थांबू नका असे म्हणत शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला आणि विकसित भारताचे वाहन पिटाळून लावले. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.